हे बघा मित्रांनो, हे बांगड्याचे पीस आहेत आणि मीडियम साईजची गरी आहे ही. हे बघा, तसे घातलं नाही. बांगड्याला रिपोर्ट आहे इकडं, बांगड्याला आणि तारलेला पण रिपोर्ट आहे. तर हे बघा मित्रांनो, कसला लागला तो शिंगाडा मजबूत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, परत एकदा आम्ही आलो आहोत ग्रँड रोडला फिशिंग करायला हँडलाईननी. तर गार्डनमध्ये बसलो आहोत, थोड्या वेळात भरती येणार आहे. तर भरती आल्याच्या नंतर आम्ही जाणार आहोत गरवायला. तर मित्रांनो, आज बघूया काय पण कितपत रिपोर्ट आहे तो. जायचा प्लॅनिंग गावालाच होता, पण जरा काहीतरी इश्यू झाला म्हणून गावाला नाही गेलो. तर गावाला जाण्याचा प्लॅनिंग होता. तर बघूया, आपण जाणार थोड्या वेळानं आता मासे पकडायला. कितपत रिपोर्ट आहे तो. आज परवा 2 भेटले, आज जरा जास्त भेटू देत इच्छा आहे, कारण थोडासा अनुभव भेटला आहे किती गऱ्या अडकतात, कशा काढतात. त्यामुळे जास्त गऱ्या आणून सर्व सेटअप पण डबल डबल आणला हवा. तर जाऊन चेक करूया कितपत काय रिपोर्ट होतो मित्रांनो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. पहिली बात म्हणजे असंच सपोर्ट करत राहा. तर चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया.
रॉडचं पण
असला गार्डन आहे तो, स्पॉट पण एक नंबर आहे. या गार्डनमधून गार्डन दुपारपासून बंद असतो, तो 4 वाजता चालू होतो. आणि मी आणि बाबू असे दोघजण आलो आहो. तर जातो, स्टार्टिंग करतो. हा बघा स्पॉट आहे हा इकडं. आपण जाणार आहोत इकडे गरवायला, त्या मोरीच्या त्या साईडला. तर मित्रांनो हे बघा, पूर्ण आम्ही सेटअप रेडी करून आणला हो. तर ही तारलीची मासं आणि घरून डायरेक्ट टोटल 4 गऱ्या बांधून आणला भाव, एक छोट्या साईजची आणि एक मीडियम साईजची. आणि जेव्हा आलाव ना आम्ही तेव्हा तारलीच्या माशात बर्फ टाकला हो, म्हणजे जेणेकरून ती कुपटू नये म्हणून बर्फ टाकून पद्धतशीर एकदम ताट टणक राहिल्या ते बघा. हा दुसरा सेटअप. आणि इकडे कशा गऱ्या भरपूर अडकतात ना, म्हणून 4 बॉटल्स डायरेक्ट बांधूनच आला घरून सूत, आणि एक्स्ट्रा गऱ्या आणि एक्स्ट्रा साव असं सर्व घरून थोडासा आणून ठेवला हो. हा बघा तारलीचा मासा पूर्ण एकदम ताजा ताजा आहे. तर वाजले तर 10:30. सकाळ सकाळ कसे माझा मासा ताजा भेटतो. हे बघा, आणि सगळं कटर बिटर सर्व सोबतच आणला हो.
तुम्ही मग परवा तुकडं करून टाकला की असं कापून टाकला?
तुकडं पण आणि बाहेर म्हणजे इथपर्यंत असं एवढा, नंतर मग
तो सावलीत ठेवून द्या नंतर जरा तो ते तुकडंच पडा ते सध्या बारकं बारकं. ही घरी तू घेतायस ना, लावून टाक पटकन, याला लावून टाक, बारका तुकडा लाव.
ती तू घे.
हे बघा गरी, बघा गरी दाखवा भाऊ, हातावर अशी ठेव, अशी ठेव. बघा साईज एकदम छोटी आहे.
झिरोचे.
आणि हा बारका बाईट, एवढे एवढेच लावायचे बघा, बाईट बघा एवढं लावलेलं. तर बघूया रिपोर्ट काय परत भेटतो काय. गेल्या टायमिंगला तर 2 मासे भेटले होते आणि आज कसं परफेक्ट जशी भरती लागली आहे तशा भरतीवर पॉईंटनुसारच आला हो. मध्ये अडकवून ठेवायचा जरासा, जेणेकरून लगेच हे करू नये. मग ताजा मासा आणला ना की मांस असा इकडे तिकडे फैलत नाही, एकाच ठिकाणी राहतो बरोबर. हां बरोबर, बस फटाफट कास्टिंग करूया पटापट. तर मी पण गरवणी करणार आहे, त्यामुळे थोडा वेळ कॅमेरा बंदच ठेवीन, जसे मासे लागेल तसे दाखवतो तुम्हाला. चौकात जा बाबू. बुलबुली तिकडे भरपूर आहे, त्यामुळे चप्पल विप्पल सगळे बाजूलाच बाहेरच काढून ठेवा, नंतर जाऊ आतमध्ये. जरा पुढेच जाऊन मार बाबू, त्याच्यावरनं त्या दगडावरनं खाली जाऊन मार. आणि वड आहे काय फक्त बघ, जरा जवळ टाक, म्हणजे घरी अडकली ना आपण जाऊन काढू शकतो. आताच भरती लागली ना, चौकास बुलबुलीत असेल.
बाबू गरवणी करू दे, तर मी पण माझा सेटअप रेडी करतो पटापट. एक कसं आहे घरी जरा मी जरा मोठी साईजची आणले आहे, बघा साईज बघा थोडी मोठी आहे. हा लावतो पटापट. पुढे नाही मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. पुढे बघूया रिपोर्ट कसा येतो, तुम्हाला दाखवतो. सध्या आधी कॅमेरा बंद करतो, नंतर तुम्हाला व्हिडिओ चालू करून दाखवतो. आणि मजबूत भरता आहे. आम्ही गऱ्या टाकताना मित्रांनो तशा भरपूर अडकल्यात, तर वैतागलो मागापासून गऱ्या टाकून टाकून मासा एक पण नाही लागला. भरपूर टाइम गरवत होता तारली माशान, रिपोर्ट काहीच नाही. भरपूर 4-5 तरी गाड्या अडकल्या, मी पण गरवत होतो पण काहीच नाही. तर तिकडं मित्रांनो रॉडनी गरवत होता, तर रॉडला बाईटच लावलं नाही, बाईट काय ते लावलं नाही, तुम्हाला जाऊन दाखवतो काय काय ते. बहुतेक तिकडं त्यांना माशांची उघड चांगली दिसते, दाखवतो आम्हाला. हे दोघ जण आहेत तिकडं, तिकडं फिशिंग करतात आहेत, रॉडनी करतात आहेत. रॉडला बाईट लावून लांबच्या लांब मारून, कारण ह्या साईडला पुढे गेली ना की इकडं खडाप कमी आहे, त्यामुळे घरी अडकत नाही. तर आमची इथल्या इथे टाकता ना आमची घरी अडकते. चांगली थोड्या वेळात मग चांगली भरती लागेल, नंतरला परत एकदा गरवणी करता पुढे जाऊन आपल्या स्पॉटला. तर तिकडे काय लागलं की दाखवतो तुम्हाला. त्यांच्या इकडं त्यांना बोलून ठेवलं आहे की बाबा काय लागलं की सांगा मला, येतो तिकडे बघायला. तर बघतो त्यांच्याकडे काय लागला तर. तर हे बघा मित्रांनो, कसला लागला तो शिंगाडा, मजबूत. काढ काढ. गरी कितीची आहे गरी?
साईन ना तुला.
नाही नाही, गरी गरी किती साईजची आहे? मोठी आहे की मीडियम आहे?
हे मीडियम आहे.
आवाज बघ कसा करतोय तो,
आतमध्ये ना.
एक नंबर सावकाश. हे बघा मित्रांनो, हे बांगड्याचे पीस आहेत आणि मीडियम साईजची गरी आहे ही. कशी घातलं नाही. बांगड्याला रिपोर्ट आहे इकडं, बांगड्याला आणि तारलेला पण रिपोर्ट आहे. ओके, हे बघ हे झालंय घालून. आणि और सावकाश सावकाश थांबा एक मिनिट. आणि हे आहे ना, हे पूर्ण असा लोखंड आहे, सिसा इथपासून थोडा गॅपच ठेवायचा आणि ह्याच्या पुढे गरी बांधायची लांबच्या लांब. तर कास्टिंग करतील बघा, दाखवतो मला तुम्हाला. हे बघा बाईट बघा किती लांब आहे ती.
அப்பப்போ அதுதான் புண்டை பஞ்சு.
இது மாட்டுது.
எது?
இது மாட்டுது.
பேலாம் போட்டியா? ஏன் ஒரு வாட்டி கூப்பிடாங்க.
வேற ஒரு இது இது மாதா ऊपर से आने वाला मैं।
वाट बघायची, बाईट दिला तर बाईट आहे मजबूत सध्या तरी आता. तर आम्ही हँडलाईननी करत आहोत, पण आम्हाला काय जास्त भेटलेत नाही.
क्या हुआ?
रॉडनी लांबच्या लांब लांब जरी तिकडे अडकत नाही ना खडपातनी, त्यामुळे चान्स भरपूर आहे इकडे रॉडनी पकडायला.
ए ऊपर रख क्या?
पण बाईट फिशिंगच आहे इकडे.
சொன்னா சரி, கேரளா
लूरला काय रिपोर्ट नाही अजून, कोणतरी मी बघितलं ना लूरवरती पकडणारे.
அப்பா எப்படி போறாங்க?
बाईट फिशिंगच करताय सगळेजण.
இதுல மாட்டிக்கிட்டேன்.
हे सायनवरनं आले सगळे दोघं पण.
கொஞ்சம் கீழே லைட்டா போது அடி இப்படி பிடிச்சி நேரம் அடி.
நேரா போகாது, என் கை மோத்த ஃப்ராக்சர் ஆனது.
அதான் இப்படி போறாரு. ரோட்டா அடிச்சுன்னா என்கிட்ட வந்து நின்று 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 நின்று.
चला तर लागली की दाखवतो तुम्हाला मजबूतमध्ये. आमचा हँडलाईनवाला बाबू तिकडे गरवतोय, पण काय आम्हाला मासेच लागले नाही अजून. पाणी भरपूर भरायला बाकी आहे, अजून काय लागलेच नाही, म्हणून बोललो इकडे हे करताय ते तुम्हाला दाखवतो. तर रॉडनी आपण लांबच्या लांब मारून आहे थोडंसं रिपोर्ट इकडे चान्सेस आहेत भेटण्याचे. शिंगाडी मस्त लागलाय, आता बघूया पुढे काय भेटतं अजून. तर मित्रांनो आज काय रिपोर्ट काय जरा पण नाही आम्हाला. मरण्याच्या सगळ्या गरा अडकवला हो. जेवढ्या 6 की 7 8 गऱ्या आणलेल्या होत्या, 8 गऱ्या प्लस आणि त्या 4 बॉटलच्या गऱ्या प्लस 6 वेगळा, सगळा अडकून सगळा समुद्रात वाहून टाकलेला आहे आम्ही, पण एक पण मासा लागलेला नाही. तर दुसऱ्याला जो मासा लागला तो तुम्हाला दाखवायला भेटला. तर आजचा दिवस पूर्ण जाम खराब केला. ठीक आहे, काय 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 गोष्टीचा अनुभव पण भेटला.
मजा आली. ठीक आहे, एक प्रत्येक टायमिंगलाच मासे भेटतात असं काय नसतं, एक दिवस आपला असं जातो. तर बघूया आता काय पुढच्या टायमिंगला येऊया नेक्स्ट टाइमला दुसरं काहीतरी अजून नवीन विचार करून वेगळा आवीस काहीतरी ट्राय करू. तर मित्रांनो इथंच व्हिडिओला एंड करतो. तर जातो घरी, वाजलेलं आहे 3:30. जास्त टाईम थांबून पण काय फायदा नाही, जास्त पाणी वाढत चाललं. ठीक आहे, पूर्ण मूडचा वाटला करून टाकला. तर चला मित्रांनो, इथंच व्हिडिओला एंड करतो. व्हिडिओ आवडले तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर.